आज केंद्र सरकारने कांद्याची निर्यातबंदी उठवली अशी घोषणा केली असली तरी आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी त्या घोषणेचे स्वागतच केलं आहे. परंतु त्याच्यामधली एक मेख अशी आहे की हा जो 3 लाख टन कांदा आपण निर्यात करणार आहोत तो औषधी आणि तो जास्तीत जास्त कांदा हा गुजरातमध्ये पिकणारा असल्यामुळे जास्तीत जास्त तो औषधी कांदा किंवा पांढरा कांदा तो गुजरातमधील कांदा निर्यात होईल. महाराष्ट्रातील विशेषतः नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त 10 ते 15 लाख टन कांदा जर आपण निर्यात केला भविष्यात तर आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होईल. काही का असेना, मी मागच्याच आठवड्यात वरून धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर, सुप्रियाताई, अमोल कोल्हे यांना दूरध्वनीद्वारे आवाहन केलं होतं की कांदा निर्यातीसंदर्भात आपण संसदेत आवाज उठवावा. त्यामध्ये ओमराजे निंबाळकर यांनी जवळजवळ 10 ते 15 मिनटं कांदा निर्यातीवर भर देऊन कांद्याची निर्यात उठवण्यासाठी केंद्र सरकारला साकडं घातलं आणि त्याचा आज चांगला परिणाम आपल्याला दिसून आला आणि कांद्याची निर्यात बंदी उठवल्याचं केंद्र सरकारने जाहीर केलं. आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.